नमस्कार, Lata's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दडपे पोहे बनवतोय. त्यासाठी एक बाउल जाड पोहे घेतले मी, जाड म्हणजे मीडियम पोहे, तुम्ही पातळ पोहे घेऊ शकता. एक मोठ्या बाउलमध्ये पोहे टाकून घेते मी. नारळाचं पाणी काढलेलं आहे, साधं पाणी वापरू शकतात तुम्ही. त्याच्याने आपण थोडं थोडं ओलं करून घेऊ पोह्याला, जास्त नाही करायचं आहे. तीन चमचे पाणी वापरलं मी, साधं पाणी वापरू शकतो आपण. त्यात नारळाचं खवून घेतलं आहे ओलं नारळ, नारळाचं चव दोन मोठे चमचे, एक मोठा कांदा घालते मी. भरपूर कोथिंबीर आवडते मला पोह्यात. एक लिंबाचा रस, मीठ, साखर. हे छान हाताने कालून घ्यायचं आहे आणि याला आपण झाकून ठेवणार आहोत. छान कालून घेतलं आपण. खूप पाणी नाही वापरायचं, साधं पाणी वापरू शकतो, पण नारळ ओलं नारळाचं चव आवश्यकच आहे दडपे पोहेसाठी. झाकून ठेवू आपण दहा ते पंधरा मिनटं झाकते मी. वीस मिनटं झाले, मी वीस मिनटातच झाकण उघडलं. छान झाले आपले दडपे पोहे. कांद्याचा सुगंध आला त्याला, कांदा, लिंबू, साखर. फोडणीला मी तेल ठेवलं आहे, दोन चमचे तेल ठेवलं आहे, दोन टेबलस्पून. थोडं जास्तच तेल म्हणजे फोडणी सगळीकडून लागेल असं. छान तापून घ्यायचं आहे तेल. मोहरी घालते मी फोडणीसाठी, जिरं, हळद घालू, शेंगदाणे घालते, मिरची. छान फोडणी झाली खमंग, म्हणजे गॅस बंद करते मी. कढीपत्ता घालते आता. एकदम गरम तेलात कढीपत्ता घालता म्हणजे तडतडतो तो, तेल अंगावर येतो. आपण फोडणीवर टाकून घेऊ, सगळीकडून छान कालवून घेऊ. तयार आपले दडपे पोहे, चविष्ट आणि पौष्टिक.